अन्याय तर खूप झालाय काही पण यामध्ये खूप म्हणजे पोलीस प्रशासन आणि हॉस्पिटल यामध्ये सर्व कर्मचारी यामध्ये इन्वॉल्व आहेत हा एक सुसाईड नसून मर्डर आहे तिनं म्हणजे आत्महत्येच प्रवृत्त केलं आहे इतक्या लेवलला जाऊन तिने टॉर्चर केलं आहे नंतर ही हरस केलं आहे की तिला तिच्याकडे तिचं जीवन संपवून हा एकमेव ऑप्शन तिने ठेवला आहे त्यामुळे हा ही फक्त आत्महत्या नसून हत्या आहे तिला यामध्ये खूप प्रवृत्त केलं आहे आणि यामध्ये सर्व काही पोलीस कर्मचारी इन्वॉल्व आहेत की तिने जी तक्रार दिली होती एकोण जून रोजी तिने तक्रार दिली होती एकोणवीस जूनला तक्रार दिल्यानंतर तिने त्यामध्ये तीन पोलीस अधिकाऱ्यांची नाव होती तीन पोलीस अधिकाऱ्यांची नाव मेन्शन केली होती तर त्या पोलीस अधिकाऱ्यांवर काहीच कारवाई झाली नाही त्या उलट त्यांनी हिच्यावर आरोप केले की ही फिटनेस सर्टिफिकेट वगैरे इशू करत नाही तर त्यासाठी तिच्यावर चौकशी बसली की तेव्हा जुलैमध्ये तिने खुलासा दिला त्यामध्ये तिने सरळ सरळ मेन्शन केलं होतं की मला हे सगळे फिटनेस सर्टिफिकेट वगैरे खोटे इशू करण्यासाठी केलं आहे हो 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 दाखव देत आम्हाला ता हो ताई हो। यामध्ये फक्त आमची एकच मागणी आहे की इथे सगळे काही जे इन्व्हॉल्व्ह झालेले लोक आहेत ते फक्त फंटण पोल, पोलीस ठाण्याचेच आहेत आणि आरोपी पण तिथलाच आहे तर या सगळ्यांचा एकमेकांना बचाव करण्यासाठीच कार्य सुरू आहे यामध्ये तपास एकदम निष्पक्षपातीपणाने होणार नाही तर यामुळे फक्त आमची एकच मागणी आहे की यासाठी एस या आय टी बसलीच पाहिजे आणि त्याची त्याची आणि तै ती फक्त इलेक्ट लेडीज आय पी एस ऑफिसर अंडरच झाली पाहिजे

देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका